तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
परिवाराच्या वतीनं सहर्ष स्वागत. सन्माननीय बी पी रोंगे सर, ज्यांनी शैक्षणिक क्षेत्रामध्ये विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन तथा स्वेरीज कॉलेजचे प्राचार्य, शैक्षणिक क्षेत्रामध्ये भरीव कामगिरी केली, असे आमचे मार्गदर्शक सन्माननीय डॉक्टर बी पी रोंगे सर यांचे या कुस्ती मैदानासाठी आगमन झालेलं आहे. त्यांचे सहर्ष स्वागत.
अभिजित पाटील साहेब उपस्थित आहे. विठ्ठल सहकारी साखर चेअरमन त्यांचे स्वागत आहे.
एक कदमी, एक मिनिट, सर्वजण जागी. महिला कुस्तीपटू खाली बसा. पुढचे वैष्णवी खाली बस, बस खाली, खाली बस.
साखर कारखानदारी कशी चालवावी, का जगावं याचं प्रयोजन शोधत असतो तो खरा तरुण असतो आणि तो तरुण आपल्या आयुष्यामध्ये क्रांती करू शकतो. तो ज्याने सबंध महाराष्ट्रामध्ये आपला नावलौकिक या ठिकाणी प्रस्थापित केला.
एक मिनिट अन्सर भैया, एक मिनिट, एक मिनिट, थांबा थांबा. फौजीची पोरगी आहे ताई
विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित आबा पाटील यांचा सन्मान होतोय.
आणि गळा भेट घेतली का लेकीची? कन्या सासुराशी जाये मागे परतून पाहे, तैसे होय माझ्या जीवा जेव्हा भेटशील केशवा. मुलगी दोन्ही घरी देवाला होते. काल रात्री खास करून चेअरमन साहेबांनी मुलींच्या कुस्त्या लावून महादेव येळे यांच्यातर्फे शंभर रुपये त्या मुलीला. महिलांच्या कुस्त्या घ्या तोपर्यंत पुरुषांच्या कुस्त्या थांबवा एक पाच मिनिट.
क्रांतीवीरा आचाल, सोनू निंबाळकर आचाल,
पश्चिम महाराष्ट्रातील एक आदर्श उद्योजक आणि विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन स्वर्गीय औदुंबरांना पाटील, स्वर्गीय भीमरावदादा महाडिक, वसंतदादा काळे, स्वर्गीय भारतनाना भालके यांचा वारसा मोठ्या नेत्याला पुढे घेऊन जाण्याचं काम पंढरपूर तालुका देगावचे सुपुत्र सन्मान्य अभिजिताबा पाटील या मैदानासाठी उपस्थित झालेले आहेत. भीमा केसरी कुस्ती मैदानामध्ये चेअरमन विश्वराज भैया साहेब महाडिक यांचं स्वागत करतात. शबास शबास शबास.
निशा रोगोकर, निशा पैलवान, निशा हात वर कर, वैष्णवी सोळंकी हात वर कर, जालना. चालू करा कुस्ती. क्रांतीवीरा फडतरे हात वर कर, सोनू निंबाळकर पेनोर, हा सोनू निंबाळकर पेनोर हात वर कर, क्रांतीवीरा हात वर कर, क्रांतीवीरा फडतरे.
हे प्रांजल.
हा श्रुती आणि सलोनी आज चला, श्रुती आणि सलोनी. विजय डोंगरे आलेला आहे.
शबास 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 शबास. हो हो.
हो, हो, हो. वा, सहा कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील साहेब यांचं आगमन या कुस्ती मैदानामध्ये.
शबास.
आणि महिलांच्या कुस्ती मैदानात चालू आहे. वैष्णवी सोळंकी हात वर कर. जालन्याची महिला पैलवान विजयी झाली, जालना. आणि.
रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. धन्यवाद. सन्मान्य सुजित बापू कदम.